या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. पटापट लाईव्ह वरती या, कमेंट करा.
बुधवारी संध्याकाळी. हा, बुधवारी
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. आपण गोड तर सर्व जग गोड, ही खरी म्हण आहे मित्रांनो. म्हणून म्हणतो, आपण गोड राहा, सर्व विश्व आपल्याशी गोड राहील. सगळं विश्व आपल्याशी चांगलं राहील आणि जे वाईट बोलणार तर तुमच्यासोबत जग वाईट करेल. तर सर्वांना गुड मॉर्निंग भावांनो. या पटापट लाईव्हवरती गप्पा मारूया छान छान थोड्या वेळ. लाईव्हला लाईक करा, लाईक केले नसेल तर. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. लाईक करा पटापट लाईव्हला, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
घरी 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 मी फोन लावून नाही म्हणजे कामावर.
कमेंट करा मित्रांनो. <laughs> छोटे मोठे माझे मित्रमंडळी असतील, जे आदर्श आहे आपले, तर सर्वांनी सपोर्ट करा भावांनो. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो प्लीज. आता फक्त 30च सबस्क्रायबर बाकी आहे. 30च सबस्क्रायबर बाकी आहे 1400 पूर्ण कंप्लीट होण्यासाठी. तर असं सपोर्ट करत राहा भावांनो. तुमचा सपोर्ट हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि सर्व मित्रमंडळी माझीच फॅमिली आहे. तर भावांनो, प्लीज कमेंट करा. 16 लोक आहे वरती. लाईव्हला लाईक करा. जेवढे लाईक होतील तेवढे लाईक करा आपल्या भावासाठी आणि सबस्क्राईब करत राहा आपल्या चॅनलला. तुमचा भरभरून प्रतिसाद मला असावा ही कळकळीची विनंती आहे. छान वाटतंय तुमच्याशी बोलून पण, म्हणून म्हणतो नवीन मित्रता आपल्यासाठी एक एक प्रेरणा घेऊन येते, एक नवीन नातं जुळतं. हे खास आपल्या यूट्यूब फॅमिलीचं वैशिष्ट्य आहे. तर सर्वांनी सपोर्ट करा भावांनो, ही कळकळीची विनंती. तो सभी से गुजारिश है भैया कि आप सपोर्ट कीजिए सभी के साथ. जिसको मराठी नहीं आते हैं, हिंदी में बात करूंगा. या भावांनो, पटापट कमेंट करा आणि लाईक करा आपल्या भावाला आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बबुल फोन केला ना, तेव्हा ते बोलवा
पाच लोक ICC वरती, तर लाईक तरी करा भावांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती आहे. तुम्ही लाईक केले तर मला खूप आनंद वाटेल. तो लाइक कीजिए भैया, अपने भाई को सपोर्ट कीजिए, ये आप सभी से गुजारिश करता हूँ भैया. चार लोग हैं तो जाओ मत, आपकी दोस्ती हमारे लिए महत्वपूर्ण है. आपका साथ तो सबका विकास. तो सभी से गुजारिश है भैया, लाइक कीजिए लाइव को और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए भैया. दोस्ती का हाथ हमारे साथ थाम लो भैया. जितने भी बड़े छोटे, लाईक करा भावांनो, जाऊ नका लाईव्हला आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करा रे भावांनो प्लीज, ही कळकळीची विनंती आहे.
आपण दवाखान्याला जाय.
लाईक करा भावांनो, नुसतं बघू नका शिशीवरून. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
जायचंय का?
लाईक करा सर्वांनी भावांनो लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
मला माहिती आहे. माहिती मला.
या भावांनो, कमेंट करा.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला पटापट. उन्हानं नाही दिसत. दोनच लाईक भेटला, कोणतरी जवळच्यानंच लाईक केलेले असेल.